जळोली ता.पंढरपुर येथील शेतकऱ्याने केळीमध्ये आंतरपीक घेऊन कलिंगडाची लागवड केली आणि 1.5 एकरामध्ये खर्च वजा जाता 2.5 लाख रुपये मिळवले. पहा सविस्तर बातमी. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत आणि शेतकरी बांधवांनो, खास हे तुमच्यासाठी बातमी आहे. खरं तर शेतकऱ्याचा नादच नाही करायला पाहिजे, कारण एकीकडे उन्हाळा असा प्रचंड जाणवतोय, उजनी धरण सुद्धा आटले, परंतु या शेतकऱ्यांनी मात्र आपल्या या जळोलीच्या आसपास जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये 1.5 एकरामध्ये कलिंगडाची लागवड केलेली आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये केळीमध्ये आंतरपीक घेतलेला आहे आणि जे कलिंगड आहे ते बाहेर चाललंय, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर चाललंय, असं हे उत्पादन भरघोस घेतलेलं आहे. ते शेतकरी आपल्यासोबत आहेत.
सुनील पंडित शिरसट, राहणार जळोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
त्याची लागवड किती केली होती आणि कुणाकडनं ह्याची सगळी माहिती घेतली होती?
लागवड केली होती 13 जानेवारी आणि श्री गणेश हायटेक नर्सरी यांच्याकडून सगळी माहिती आणि सगळं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे आणि प्लॉट एकदम मस्त आलेला आहे.
आता जो आंतरपिकामध्ये केळीचा आहे त्या केळीमध्ये तुम्ही कलिंगड घेतलेला आहे. खरं तर उन्हाळ्यामध्ये हा सीझन असतो आणि हा जो कलिंगड आहे तुमचा कुठं चाललाय आणि एकरी काय भाव तुम्हाला मिळाले?
आपल्याला एकरी याच्या मागे 12 रुपये 50 पैसे रेट भेटलाय आणि उत्पन्न पण 30 टन निघतंय.
बर.
हो.
सरासरी किती फायदा होतोय तुम्हाला खर्च होता जाता?
सरासरी 2-2.5 लाख रुपये फायदा होतोय.
1.5 एकरामध्ये किती उत्पन्न सरासरी अपेक्षित होतं आणि किती झालं?
अपेक्षित 30 टन होतं आणि तेवढंच निघलंय.
30 टनच निघाले.
निघालं.
तर खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी जे आहे ते आंतरपीक ज्यामध्ये केळीमध्ये घेतलं जातं आणि खऱ्या अर्थानं जे कलिंगड आहे आपण जर बघितलं तर कलिंगड थोडा आहे, तर हे आपण कलिंगड बघताय की साधारण अशा आकाराचं असणारं हे कलिंगड आहे. तर साधारण ह्याचं वजन किती आहे?
याचं वजन 1.25 किलो भरतंय.
शेतकरी आहे ते खरं तर व्यवस्थित टेक्निशियन आणि गणेश ॲग्रो केमिकल आहे यांचं गायडन्स घेतलं आणि ह्या गायडन्समुळे येथील जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांनी मात्र भरघोस उत्पादन यामध्ये घेतलं, आंतरपीक घेऊन यामध्ये कलिंगडाचं उत्पादन मात्र भरघोस घेतलेलं आहे.
या भागामध्ये.